नमस्कार मंडळी, मी स्वाती तुमचे सर्वांचे स्वागत करते स्वातीस मराठी रेसिपीमध्ये. आज आपल्याला बनवायचे शेवग्याच्या शेंगाची rassa bhaji, ती देखील एकदम झणझणीत आणि खमंग चवीची, एकदम सोप्या पद्धतीने आणि सोप्या वाटणासोबत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याकरिता आपण या ठिकाणी चार शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. शेंगा आपण या ठिकाणी कट करून घेतलेल्या आहेत, त्यावरील साल देखील काढलेली आहे आणि शेंगा मी छान स्वच्छ अशा धुवून देखील घेतलेल्या आहेत. आता आपल्याला शेंगाला छान लसणाचा तडका द्यायचा आहे आणि तीस ते चाळीस टक्के आपल्याला या शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत. गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण अर्धा चमचा तेल टाकून घेतलेला आहे. दोन लसणाच्या पाकळ्या आपण बारीक तुकड्यामध्ये कट करून घेतलेल्या आहेत, त्या तेलावरती आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. लसण आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये मी पाव चमचा हळद टाकून घेत आहे, पाव चमचा मीठ टाकून घ्यायचा आहे. हळद आणि लसण आपण तेलावरती छान परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला शेवग्याच्या शेंगा टाकून घ्यायच्या आहेत आणि लसणावरती आपल्याला या शेंगा छान परतून घ्यायच्या आहेत. अर्धा ते एक मिनिट मी या शेंगा छान परतून घेतलेल्या आहेत. लसणाचा जो तडका आहे तो आपल्या शेंगाला छान लागलेला आहे. यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. आता या शेंगाला आपल्याला तीस ते चाळीस टक्के शिजवून घ्यायचं आहे. त्याकरिता मी आता यावरती एक झाकण ठेवलेलं आहे आणि पाच ते सहा मिनिट आपण या शेंगा छान शिजून घेऊया. पाच ते सहा मिनिट झालेले आहेत. आपले जे शेंगा आहेत ते बऱ्यापैकी शिजलेले आहेत. शेवग्याच्या शेंगा शिजवलेलं जे सूप आहे ते तुम्ही लहान मुलांना पिण्यासाठी देऊ शकता. अगदी पौष्टिक आणि हेल्दी आहे किंवा आपण भाजीसाठी देखील वापरू शकतो. एका बाउलमध्ये मी या शेंगा आणि शेंगाचं जे सूप आहे ते काढून घेतलेलं आहे. आता भाजीसाठी आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. गॅसवरती मी तीन कांदे काळे होईपर्यंत छान भाजून घेतलेले आहेत. एक चमचा भरून आपण या ठिकाणी चण्याची डाळ घेतलेली आहे. डाळीमुळे आपल्या भाजीला छान घट्टपणा येतो आणि आपल्या भाजीला चव देखील छान येते. एक चमचा भरून आपण सुके खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. त्याचबरोबर सात ते आठ आपण लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक इंच आपण अद्रकचा तुकडा छोट्या तुकड्यामध्ये मी कट करून घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे आपण. कांदा या ठिकाणी आपल्याला उभ्या आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य भाजून घ्यायचे आहेत. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण अर्धा चमचा भरून तेल टाकून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला चण्याची डाळ आणि सोबतच सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. डाळीचा आणि खोबऱ्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. डाळीचा रंग बदललेला आहे. डाळ आपण छान खमंग अशी भाजून घेतलेली आहे आणि आपले जे खोबरं आहे ते देखील आपण छान भाजून घेतलेलं आहे. दोन्ही आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता कट केलेला जो कांदा आहे तो देखील आपल्याला कढईमध्ये टाकून छान भाजून घ्यायचा आहे. कांदा आपण गॅसवरती भाजलेलाच आहे, तरी देखील आपल्याला तेलावरती याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला तेलावरती हा कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा देखील आपण छान एखाद मिनिटभर भाजून घेतलेला आहे. यामध्ये मी लसणाच्या काही पाकळ्या आणि अद्रकचे तुकडे टाकून घेत आहे. सोबतच कोथिंबीर देखील मी यामध्ये टाकून घेतलेली आहे. कोथिंबीर, लसण आणि अद्रक देखील आपल्याला कांद्यासोबत थोडासा परतून घ्यायचा आहे. भाजलेले सर्व साहित्य आपल्याला थंड करून घ्यायचे आहे.
हे सर्व थंड झालेले जे साहित्य आहे ते आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचे आहे. पाणी न टाकताच आपल्याला मसाला छान बारीक करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पाणी न टाकता मी हा मसाला छान बारीक असा वाटून घेतलेला आहे. आता आपल्याला या ठिकाणी भाजीला फोडणी देऊन घ्यायची आहे. कढईमध्ये आपल्याला दोन मोठे चमचे भरून तेल टाकून घ्यायचं आहे. या भाजीसाठी आपल्याला तेलाचा वापर थोडासा जास्त करायचा आहे. तुम्हाला जर जास्त तेल आवडत नसेल तर तुम्ही थोडंसं कमी तेल टाकलं तरी देखील हरकत नाही. तेल छान तापलेलं आहे. यामध्ये मी मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान फुटायला लागली की मी यामध्ये लगेचच जिरे टाकून घेतलेले आहे. जिरे देखील आपले छान फुललेले आहेत. आता यामध्ये आपल्याला कांदा लसणाचं जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. सर्व वाटण आपण कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि तेलावरती आपल्याला याला छान परतून घ्यायचं आहे. यामधून तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. मसाला खाली करपू नये यासाठी मी यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपण काळ्या मसाल्यामधील किंवा काळ्या वाटणाची शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार करत आहोत. त्याकरिता मी दोन चमचे काळं तिखट टाकलेलं आहे. एक अर्धा चमचा आपण लाल तिखट टाकून घेतलेला आहे. पाव चमचा आपण हळद टाकलेली आहे. एक चमचा भरून आपण धने आणि जिरे पावडर टाकलेला आहे. धने जिरे पावडर मी एकत्रित केलेला आहे तेच टाकत आहे. अर्धा चमचा आपण या ठिकाणी कांदा लसूण मसाला टाकून घेतलेला आहे. हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहेत. या मसाल्यासोबत आपल्याला सुके मसाले देखील छान परतून घ्यायचे आहेत. थोडंसं पाणी मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि मसाला आपल्याला परत एकदा अर्धा ते एक सेकंदासाठी परतून घ्यायचा आहे. आता मसाल्यामधून छान खुशबू येत आहे आणि तेल देखील सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. मिक्सरच्या जारमध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ते पाणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. भाजी तुम्हाला कितपत पातळ हवी त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. आपण शेवग्याच्या शेंगा शिजवण्यासाठी जे पाणी वापरलेलं आहे ते सूप देखील आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. त्यामुळे मी अर्धा ते एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. शिजून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा टाकायच्या आहेत आणि सोबतच शेंगा शिजवण्यासाठी आपण जे पाणी वापरलेलं आहे ते सूप देखील आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला भाजीला छान एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला भाजीला परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. कमी गॅसवरतीच मी या शेंगा आता छान शिजून घेणार आहे. भाजीची ग्रेव्ही बघू शकता बऱ्यापैकी घट्ट आहे, एकदम पातळ नाहीये किंवा एकदम घट्ट देखील नाहीये. यामध्ये आपण चण्याच्या डाळीचा वापर केलेला आहे, त्यामुळे थंड झाल्यानंतर आपली भाजी अळून थोडीशी आणखीन घट्ट होते. भाजीला मी छान एक उकळी काढून घेतलेली आहे. आपल्या जे शेंगा आहेत त्या देखील आता छान शिजलेल्या आहेत. एकदम झणझणीत चवीची आणि मस्त आपली काळ्या तिखटाची किंवा काळ्या मसाल्याची शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी तयार झालेली आहे. भाजीवरती तेलाची छान तर्री आलेली आहे आणि भाजीला रंग देखील एकदम सुरेख आलेला आहे.
पोळीसोबत, भाकरीसोबत, पराठ्यासोबत किंवा भातासोबत तुम्ही ही भाजी खाऊ शकता. झणझणीत गावरान पद्धतीने आपली शेवग्याच्या शेंगाची rassa bhaji तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणखी तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया तसेच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.